या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्राच्या माझ्याकडून तुम्हा सर्व दर्शकांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही आदिमाया आदिशक्ती आपल्याला शक्ती प्रदान करो आणि त्यासाठीच नवरात्रीचे नऊ दिवस हा शक्तीचा जागर करायचा असतो. आपल्या शरीरामध्ये चैतन्य जसं आहे तसंच ही शक्ती सुद्धा कार्यरत असते आणि या शक्तीशिवाय चैतन्य हे अपूर्ण आहे. प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा या शक्तीशिवाय अपूर्ण आहे. या शक्तीच्या साह्यानेच परमेश्वरांनी या सृष्टीची निर्मिती केलेली आहे आणि म्हणूनच या शक्तीला आदिमाया किंवा आदिशक्ती असं देखील म्हणतात. तर ह्या आदिशक्तीची नऊ दिवस आपण आराधना करत असतो. ती आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने करतो. काही जण उपवास करतात, काही जण मंत्र पाठ पठण करतात, होम हवन करतात, पाठ करतात. अशा प्रकारे अनेक प्रकारे आपल्याला त्या शक्तीची आराधना करता येते. तर उपवासामध्ये आपण कसे उपवास केले पाहिजे, उपवासाला कोणते पदार्थ खाल कसे खाल्ले पाहिजे म्हणजे त्याचा आपल्या आरोग्याला फायदा होईल आणि आपल्याला उपवासाचा त्रास होणार नाही, त्यासाठी आपण एक सप्ताह सुरू केलेला आहे. तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा, म्हणजे तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल आणि उपवासाचा त्रास होणार नाही. धन्यवाद.